मंगळवेढ्याचे नूतन उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणून डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी घेतला पदभार. मंगळवेढ्याचे उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. दरम्यान तत्कालीन डीवायएसपी विक्रांत गायकवाड यांची बदली झाल्यानं तेथील जागा रिक्त झाली होती. महाराष्ट्र शासन गृह विभागानं पोलीस खात्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या असून यामध्ये विद्यमान डीवायएसपी विक्रांत गायकवाड यांची बदली अन्यत्र झाल्यानं त्यांच्या जागी श्रीरामपूर येथून डीवायएसपी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे आले असून त्यांनी नुकताच आपल्या पदाचा कार्यभार स्वीकारला आहे. डीवायएसपी गायकवाड यांच्या बदलीचा अर्ज प्राप्त होताच ते अन्य बदलीच्या ठिकाणी गेल्यानं येथील कार्यभार पंढरपूरचे डीवायएसपी प्रशांत डगळे यांच्याकडे होता. त्यांनी आपला पदाचा कार्यभार नूतन डीवायएसपी डॉक्टर शिवपूजे यांच्याकडे दिला. डीवायएसपी डॉक्टर शिवपूजे यांनी पदभार घेतल्यानंतर डीवायएसपी कार्यालयातील सर्व कार्यकर्त्यांची बैठक घेऊन कामकाजाबाबत आढावा घेतल्याचं सांगण्यात आले. डॉक्टर शिवपूजे हे मूळचे नांदेड जिल्ह्यातील असून त्यांनी आतापर्यंत गडचिरोली, ठाणे, अकलूज आदी ठिकाणी आपली सेवा बजावली आहे. मंगळवेढ्यात वाढते अवैध धंदे रोखणे त्यांना एक आवाहन असून मागील 2 ते 2.5 वर्षात डीवायएसपी कार्यालयाकडून एकही पोलीस पथक अवैध धंद्याच्या कारवाईसाठी न नेमल्यामुळं अवैध धंदे बोकाळले असून अवैध धंद्यांवर अंकुश राहिला नसल्याची चर्चा तालुकाभर नागरिकांमधून होत आहे.